जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे पी एम किसान योजनेचा आता सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पी एम किसानचा योजनेचा जो सतरावा हप्ता आहे हा दोन हजार रुपये हा या तारखेला बँक खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्याची तारखेची देखील अपडेट आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला तारीख वेळ जाणून घेण्यासाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की हा पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा हो होणार आहे. तर केंद्र शासनाकडून जी सर्वसामान्यसाठी विविध योजना राबवल्या जातात, इतकंच नाही तर शेतकऱ्यांसाठीही केंद्र सरकार विविध योजना राबवते. शेतकऱ्यांना आधार म्हणून केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान निधी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये लाभ मिळतो. शेतकऱ्यांना आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. शेतकरी बंधूंनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. त्यानंतर आता शेतकरी बंधूंनो, लवकरच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वार्षिक निधी मिळतो. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतात. दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होतात. पंतप्रधान मोदीच्या हस्ते फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हस्तांतरित करण्यात आला होता. शेतकरी बंधूंनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. सामान्य योजने जी आपली स पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आहे, या योजनेची सतराव्या हप्त्याची वाट पाहत असणारे शेतकरी सुमारे नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना ही मोदी सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये निधी मिळतो. हा निधी तीन हप्त्यामध्ये दिला जातो. ही रक्कम दर चार महिन्यांनी दिली जाते. शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा केली जाते. त्यांच्या खात्यामध्ये जमा हो होते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होते. आता शेतकऱ्यांच्या खात्यात सोळाव्या हप्त्यानंतर सतरावा हप्ता शेतकरी बंधूंनो चार महिन्यानंतर म्हणजे जून किंवा जुलैमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित होण्याची शक्यता आहे. दरम्यान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा केव्हा जमा होईल याबाबत अधिकृत कोणतीही माहिती मिळालेली नाही, परंतु अंदाजे अंदाज असा व्यक्त केला जात आहे की सतरावा हप्ता हा जून किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो. धन्यवाद.